तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल असणार आहे या ठिकाणी, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे दोन स्टॉक्स या ठिकाणी पाहणार आहोत जे उद्याच्या बजेट सेशनमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी करू शकतात. सो मित्रांनो, उद्याचा जो दिवस आहे तो खूप जास्त या ठिकाणी काय असणार आहे, इम्पॉर्टंट असणार आहे, कारण आपले जे अर्थमंत्री आहेत ते ह्या ठिकाणी काय करणार आहेत, बजेट ह्या ठिकाणी डिक्लेअर करणार आहेत. आणि बजेटचं जे काही मित्रांनो ट्रेडिंग सेशन असतं ते किती वोलटाईल असतं हे तर तुम्हाला माहीतच आहे. खूप मोठे मोठे ॲक्शन्स त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सो ह्या दोन स्टॉक्सवर तुम्ही ह्या ठिकाणी डेफिनेटली नजर ठेवायला पाहिजे, कारण हे जे स्टॉक्स आहेत ते फंडामेंटली पण खूप जास्त स्ट्रॉंग आहेत आणि त्याचसोबत मित्रांनो ह्यांच्यावर जो काही लाईफ टाईम हायचा जो काही ब्रेकआउट आहे तो सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. आणि बजेटच्या दृष्टिकोनातून ह्या स्टॉक्सवर किंवा ह्या कंपनीजवर सरकारची खूप जास्त नजर राहणार आहे, खूप जास्त फोकस राहणार आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी वाटत आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण पाहूया की ते दोन स्टॉक्स कोणते आहेत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर होऊ शकतील. सो मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता आपण ह्या ठिकाणी सबस्क्राईब नाही करत, तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती जास्त इम्पॉर्टंट आहे हे मी सध्या सांगू शकत नाही. मला तुमच्या सपोर्टची ह्या ठिकाणी नितांत ह्या ठिकाणी गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण पाहूया की ते दोन स्टॉक्स कोणते आहेत. सो मित्रांनो, जो पहिला स्टॉक आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे ह्या ठिकाणी I think जो पहिला स्टॉक आहे, just one second, Indian cement. Okay, या इंडिया सिमेंट. या ऑलरेडी मी ह्या स्टॉकबद्दल मित्रांनो सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला ह्या वेळेला सांगितलं होतं, कदाचित माझ्या मते जेव्हा मल्टी इयर ब्रेकआउट झालेला होता त्याच वेळेला मी तुम्हाला बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिली होती आणि 355 रुपयांचं टार्गेट मी तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेलं होतं आणि आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये ते 355 रुपयांचं टार्गेट ह्या ठिकाणी अचीव झालेलं आपणाला दिसत आहे. अर्थातच उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकणार आहे, या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम येऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. कारण का हा एक इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरशी रिलेटेड स्टॉक आहे आणि सरकारचं इन्फ्रास्ट्रक्चरवर काय राहणार आहे, जास्त फोकस राहणार आहे. सो ह्या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम आणखीन आपल्याला पाहायला मिळू शकते. जर माझा जुना व्हिडिओ कोणी पाहिला असेल आणि जर ह्या ठिकाणी 293.95च्या ठिकाणी कोणी जर एंट्री केली असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता, स्टॉकमध्ये उद्या आणखीन चांगली मोमेंटम होऊ शकते. बट आता जर ह्यामध्ये एंट्री करणार असाल सो मित्रांनो थोडीशी एंट्री ह्या ठिकाणी अवॉइड करा, कारण आता उद्या मार्केट खूप जास्त वोलाटाईल असणार आहे. ओके, रिस्क रिवॉर्ड रेशो तुम्हाला चांगले मिळतील त्याची काही ह्या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो एंट्री ह्यामध्ये मिस झालेली, सो ह्यामध्ये तुम्ही एंट्री करू नका. मी तुम्हाला काही फ्रेश स्टॉक्स या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, जो दुसरा स्टॉक आहे त्याचं नाव काय, चंबल फर्टिलायझर. आता मित्रांनो जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं, चंबल फर्टिलायझर नावातूनच तुम्हाला कळालं असेल की एक खत निर्माण कंपनी आहे, म्हणजे जे काही पेस्टिसाइड्स बनवले जातात ते बनवणारी कंपनी ही आहे. आणि मित्रांनो बजेटमध्ये बेसिकली जो फोकस राहतो सरकारचा तो ह्या ठिकाणी ॲग्री सेक्टरवर राहतो, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये मोठं ॲक्शन होताना आपल्याला दिसू शकतं. वॉल्यूम्स तुम्ही बघू शकता, लाईफ टाईम हाय वॉल्यूम्स आहेत. इतके वॉल्यूम्स गेल्या कित्येक वर्षात आपल्याला पाहायला मिळाले नाही, तितके वॉल्यूम्स आता आपल्याला पाहायला मिळतात आणि एक चांगला ब्रेकआउट ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे मंथली टाईम फ्रेमवरती. वीकली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही पाहिलात एक ब्रेकआउट आलेल्यानंतर स्टॉक काय करतोय, रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. थोडीशी शॅडोवर ह्या ठिकाणी निर्माण झाली होती, त्यामुळे मला कॉन्फिडन्स आला नव्हता. पण आता बजेटमध्ये काय केलेलं आहे, ह्याने रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इव्हेंटसुद्धा या ठिकाणी काय खूप जास्त मोठा आहे. सो माझ्या मते उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये खूप चांगली रॅली ह्या ठिकाणी होऊ शकते. सो आता मित्रांनो, जर डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही पाहिलं तर डेली टाईम फ्रेमवरती स्पष्ट तुम्ही बघू शकता किती हेल्दी कॅन्डल्स ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहेत. सो माझ्या मते उद्या तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी एक छोटासा ट्रेड घेऊ शकता. मॉर्निंगला तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता एक साधारणतः 447 रुपये 75 पैशांच्या आसपास. क्लोजिंग जर त्या प्राईसच्या खाली झाली तर तुम्ही एक्झिट करा, अदरवाईज एक्झिट नका करू. आणि मित्रांनो, वरचे जे काही टार्गेट्स आहेत ते अत्यंत चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. माझ्या मते उद्याच्या दिवसामध्ये हा स्टॉक मित्रांनो कदाचित 15 ते 20% एकाच दिवसात पळू शकतो, इतकं पोटेन्शियल उद्याच्या दिवसामध्ये आहे. सो ह्या स्टॉकवर सुद्धा काय ठेवा, ह्या ठिकाणी लक्ष ठेवा. आता मित्रांनो, जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव काय, जस्ट वन सेकंड, मी पाहतो की जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव काय आहे. ओके, हां, मार्क्सन्स. ओके, जो नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो तो आहे मार्क्सन्स. आता मार्क्सन्समध्ये सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय बायर्सचा. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर स्टॉकने ऑलरेडी लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी ब्रेक केलेला आहे. हा जो काही इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता तो ऑलरेडी ह्याने काय केलेला आहे, ब्रेक केलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आणि बघा स्टॉकने काय केलं, ब्रेकआउट झाल्या झाल्याबरोबर मी तुम्हाला बाईंगची रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली होती आणि स्टॉकने थोडासा अपट्रेंड दाखवला आणि त्यानंतर स्टॉक खाली आला. पण आपला जो स्टॉप लॉस आहे तो अद्याप या स्टॉकने हिट केलेला नाही आहे. आणि स्टॉक काय करतोय बघा, अत्यंत चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा रिटेस्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. अत्यंत चांगली अशी हेल्दी कॅन्डल आज ह्या ठिकाणी या स्टॉकने बनवलेली आहे. सो ही एक फार्मा कंपनी आहे. सो फार्मा सेक्टरसाठी सुद्धा काही चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी बजेटमध्ये डिक्लेअर होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हॉल्यूमसुद्धा आपल्याला आधीच ह्या ठिकाणी चांगले दिसत आहेत. म्हणजे जे काही जाणकार लोक आहेत त्यांनी ऑलरेडी ह्यामध्ये पोझिशन बनवून ठेवलेले आहे. सो उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये एंट्री करू शकता. ओके, करंट प्राईसला एंट्री करा. जो काही स्टॉप लॉस असेल तो तुम्ही ठेवू शकता ब्लू झोनच्या खाली, म्हणजे 175 रुपयांच्या आसपास स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता. आणि एक साधारणतः 1:2 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात स्विंग ट्रेडिंगमध्ये. जर एका दिवसामध्ये 10 ते 15% रॅली होते तर तुम्ही ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग करू शकता. सो मित्रांनो, हे जे काही 3 स्टॉक्स आहेत, इंडियन सिमेंट सोडून द्या तुम्ही, ऑलरेडी त्याच्यामध्ये खूप जास्त रॅली झालेली आहे. आता हे जे काही 2 स्टॉक्स आहेत त्यांच्यावर तुम्ही उद्या नजर ठेवा, वॉच ठेवा, डेफिनेटली चांगले प्रॉफिट ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो मित्रांनो, अगेन मी तुम्हाला सांगतो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. हा फक्त आणि फक्त जो कंटेंट मी टाकतोय तो फक्त आणि फक्त तुमच्या नॉलेजसाठी, तुमच्या ज्ञानासाठी, तुमच्या ज्ञानामध्ये भर आणि वृद्धी करण्यासाठी टाकत आहे. ओके, सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.